करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार गुरुवार, 15ऑगस्ट. दिवससुद्धा उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे. स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्यदिवस. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये जर पाहायला गेलो, जसं भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. आता आपण वर्तमानकाळ जगत आहोत, मागचं गेलेलं संपूर्णपणे विसरून गेलेलो आहोत, पण भविष्य आपल्याला उज्ज्वल करायचं आहे. समर्थ म्हणाले, दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे, स्वातंत्र्य. समर्थ म्हणाले, आपल्या या देहाचं स्वातंत्र्य केव्हा? भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टी सर्व काही आपण विसरून गेलो. आज वर्तमान काळात जगत आहोत आणि येणारं संपूर्णपणे उद्याचा दिवस हा आपला भविष्य. समर्थ म्हणाले, भविष्याची चिंता करू नकोस, कारण चिंता वाहतो विश्वाची. कारण का सांगितलं, जर प्रत्यक्ष पाहायला जर गेलो तर आपला देह जर स्वातंत्र्य असेल, आपल्या देहामध्ये जर स्वातंत्र्य असेल तरच आपल्याला देश हा सुजलाम सुफलाम दिसेल ना. जर आपल्या या देहामध्ये विषय वासना, बघा प्रत्यक्षपणे या विषय वासनेने आपला देह जर डळमळीत करून ठेवलेला असेल तर आपण या देशाकडे काय कुठल्या नजरेने पाहणार? म्हणून समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे आपला देश स्वातंत्र्य झालेला आहे त्याचप्रमाणे आपला देहसुद्धा हा स्वातंत्र्य, बघा प्रत्यक्षपणे या स्वातंत्र्यामध्ये असला पाहिजे, त्या पारतंत्र्यामध्ये नको, त्या विषय वासनेमध्ये आपला देह नकोच. कारण कलियुग चालू आहे. का भाग पहिल्यांदा सुरुवातीला करून दिला, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. कारण भूतकाळामध्ये ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्या गोष्टींचा आपण विचार करत नाही. वर्तमान काळात काय जगत आहोत प्रत्यक्ष पाहायला जर गेलो तर आपला वर्तमान काळ हा उत्तमाचा आहे की नाही आहे हे जाणून घेतलं पाहिजे. कशामध्ये आपल्याला कमतरता आहे, कोणत्या स्थितीमध्ये आहोत, कोणत्या परिस्थितीमध्ये आपण आहोत आणि कुठल्या विषय वासनेमध्ये आपण अडकलेले आहोत हे प्रथमतः पाहिलं पाहिजे. तरच स्वातंत्र्य दिनाचा उपयोग आपल्याला कळेल ना, त्याचं महत्त्व आपल्याला कळेल. आपण फक्त विचार करतो देशाने माझ्यासाठी काय करून ठेवले, काहीच नाहीये. आपण याचाच विचार करत असतो. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर देशाने माझ्यासाठी नाही तर मी या देशासाठी काय करणार आहे हे महत्त्वाचं आहे, कारण मी सुद्धा या देशाचा नागरिक आहे हे समजून घेतलं पाहिजे. कारण जन्माला ज्यावेळी आपण आलो त्यावेळी मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आप्तेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण, आपण प्रत्येक ऋण घेऊन आलेलो आहोत. मग देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण आपल्याला फेडायचे आहेत. मग ती ऋण आपण केव्हा फेडू शकू हो? बरोबर की नाही? म्हणून समर्थांनी आपल्याला भाग दाखवलेला आहे. स्वातंत्र्य दिवस आहे, स्वातंत्र्य दिन आहे. आपण अजून बघा प्रत्यक्ष पाहायला गेलो तर आपला देह अजून विषय वासनेमध्ये अडकलेला आहे. यातून आपल्याला बाहेर निघायचं आहे. मग बाहेर निघायचं आहे, पण शेवटी तयारी आपल्या देहानेच दाखवली पाहिजे ना. सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात आहे, परंतु आपला देह सोडायला मागत नाहीये. का लोभामध्ये अडकलेला आहे देह? का कामामध्ये अडकलेला आहे देह? का प्रत्यक्षपणे क्रोधामध्ये, संशयामध्ये आणि चिंतेमध्ये आहे? आपण इतरांच्या चेहऱ्याकडे पाहतो, आपले शेजारी असतील, आपले नातेवाईक असतील, आपण त्यांच्याकडे जर पाहायला गेलो, बघा त्यांच्या घरामध्ये सण सणवार साजरे होतात, परंतु आपल्या घरामध्ये कटकट, संशयाने पाहिले जातं, घरामध्ये चिंता, परिस्थिती आपली का अशी बिकट? कारण प्रत्यक्षात समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे आपला देह या 8 विषय वासनेमध्ये अडकलेला आहे, त्याचप्रमाणे आपल्याला ही परिस्थिती बघा प्रत्यक्षपणे दर्शवते. मग आपल्यामध्येच का संकट उभी राहिली? का प्रसंग आपल्याकडेच ओढवली? का आपला देह स्वातंत्र्य अजून नाहीये? बघा लहान लहान मुलं शाळेमध्ये ज्यावेळी जातात बघा, १५ऑगस्ट आहे आज, झेंडा वंदन आहे, नमस्कार आहे, सलाम आहे.
लहान लहान मुलं आपल्याला काही गोष्टी शिकवून जातात, पण आपण त्यांच्याकडून शिकून घेत नाही. आपल्याला वाटतं अरे हा आजचा मुलगा बघा आणि मला शिकवतो, म्हणजे आपण त्याच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहिलं हे जाणून घेतलं पाहिजे. प्रत्यक्ष पाहायला गेलो की लहान मुलं लवकर उठून बघा सर्व प्रकारे तयार होऊन शाळेमध्ये जायला तयार झाली आणि अजून आपल्याला स्वातंत्र्य कळालं नाही आहे, स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व कळालं नाही आहे, अजून आपण अंथरुणामध्येच आहोत. काय आपल्याला कळालं हो? स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व काय कळालं? आपण त्या अजून त्या मुलाला सांगतो अरे आज सुट्टी आहे, आज एन्जॉय करायचं आहे, बरोबर ना? तरी तो मुलगा म्हणतो, तरी मुलगी म्हणते बाबा स्वातंत्र्य दिवस आहे, स्वातंत्र्य दिन आहे, झेंडावंदन आहे, बरोबर की नाही? म्हणजे आपण त्यांना काय शिकवतोय हे जाणून घेतलं. म्हणून प्रत्यक्ष समर्थ म्हणून बघा, समर्थ म्हणतात आपल्याला काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधन. आपला देह विषय वासनेमध्ये का अडकलेला आहे? दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा दिवस आहे. ज्या प्रकारे आपण संकल्प करत असतो ना आयुष्यामध्ये, त्याप्रमाणे आपण नियोजन करत असतो. परंतु कोणत्या प्रकारे आपल्याला संकल्प करायचा, कोणत्या प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे हे जर माहिती नसेल ना तर आपल्या तळ्यात मळ्यात होईल, बरोबर? आपल्याला लढाई करायला जायचं नाही आहे, बरोबर की नाही? आपल्याला लढाई करायची आहे ते फक्त विषय वासनेबरोबरच. म्हणून काय करा ते आत्ता करा का सांगितलं. आपला देह का अजून अडकलेला आहे लोभामध्ये? या लोभामुळे प्रत्यक्ष पाहायला गेलो, या संशयामुळे आणि या चिंतेमुळे, मदमत्सर क्रोधामुळे आपला देह का अडकलेला आहे? कधी आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त होईल? आपला देह संपूर्णपणे कधी मोकळा होईल? आपण आपल्या परिवारासोबत जातो बघा, त्यावेळी आपण अजून तरी अडकलेले आहोत. कारण का? चिंतेने आपल्याला संपूर्णपणे काय करून ठेवलेलं आहे, ग्रासून ठेवलेलं आहे. कोणत्या तरी संशयाने आपल्याकडे लोक पाहतात. आपल्याला लागलेला लोभ बघा, प्रत्यक्षपणे आपल्याला त्या त्या गोष्टीमध्ये आपण काय करत असतो, अडकून राहिलेलो असतो. समर्थ म्हणाले स्वातंत्र्य दिवस आहे, 15ऑगस्ट आहे, गुरुवार आहे, परंतु आपला दिवस कसा आहे? आपण ज्या प्रकारे बघा प्रत्यक्षपणे आपला देह अजून अडकलेला का आहे याचं उत्तर आपल्याला अजून कळालं नाही. एखादा कार्यक्रम असेल बघा, त्या कार्यक्रमामध्ये आपण जेव्हा कार्यक्रम असतो त्यावेळी आपण प्रत्यक्षपणे बघा सर्व सुखदुःख विसरून जातो आणि त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो. परंतु कार्यक्रम संपला रे संपला की परत आपण जैसे थे वैसेही, बरोबर की नाही, जसे आहोत परत तोच विचार, तोच मनामध्ये संपूर्णपणे चिंता सतावत राहते, बरोबर? का सांगितलं? कारण या देहाचं मन अजून साफ नाहीये. या देहाचं संपूर्णपणे मन चंचल आहे. कारण जी विचार करण्याची बुद्धी आहे, विचार करण्याची जी क्षमता आहे ती वेगळी आहे. ज्याप्रमाणे आपला देह एखादा कार्य करत असेल त्यावेळी तो कोणत्या प्रकारे करत असतो, कोणत्या रीतीने करत असतो ते माहिती जाणून घेतली पाहिजे. आपण फक्त कार्य करतोय म्हणून करायचं म्हणून करतोय, त्या कार्याला काहीतरी महत्त्व असणं गरजेचं आहे. म्हणून भाग दिलेला आहे, आधी कष्ट मग फळ. का सांगितलं? कष्ट केले तर नक्कीच फळ प्राप्त होणार आहे, परंतु फळाची अपेक्षा आपण जर खाटेवर बसून जर करत असू ना तर मिळणार नाही. त्यासाठी कष्ट मेहनत करणं गरजेचंच आहे. विषय वासनेला तुला संपूर्णपणे सोडायचंच आहे. का आपण आपल्या शरीराशी अजून झुंजत आहोत? का आपल्याला अजून आजारपणाने ग्रासलेलं आहे? कारण प्रत्यक्ष आपल्याला अजून स्वातंत्र्य प्राप्त झालेलं नाही आहे. आपला देह अजून अडकलेला आहे. कारण ज्या प्रकारे आपला देह मनमोकळेपणाने बोलत असतो, ज्या प्रकारे आपला देह प्रत्यक्ष भगवंताच्या चरणी लीन असतो, त्यावेळी सामर्थ्य प्राप्त करून देणारा सद्गुरू स्वारी आहे. परंतु अजून आपण त्यावर विश्वास ठेवत नाही. अजून आपण इतरांकडे पाहत असतो, अरे ह्याच्याकडे सर्व काही प्राप्त झालेले आहे, किंवा स्वतःच्या पायावर उभा आहे, मग आपण अजून कोणाच्या पायावर उभे आहोत? आपल्याला सुद्धा दोन पाय दिलेले आहेत, आपल्याला सुद्धा दोन हात दिलेले आहेत, फक्त विचारसरणी चुकीची आहे.
म्हणून समर्थ म्हणाले, आपला जो देह प्राप्त करून दिलेला आहे तो देह आपल्याला स्वातंत्र्य, ज्या प्रकारे बघा सुजलाम सुफलाम, बरोबर की नाही, आपला देह ज्याप्रमाणे इतरांच्या ताब्यामध्ये आहे तो आपल्याला काय करायचा आहे, प्रत्यक्षपणे इतरांच्या ताब्यातला तो देवाच्या चरणी आणून ठेवायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे, काय करा ते आत्ता करा, आपल्याला नामस्मरणामध्ये आपला देह असला पाहिजे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर आपल्यामध्ये नामस्मरण होत नाही, आपला संपूर्णपणे मन चंचल आहे, त्या मनाला संपूर्णपणे एकाग्र आणायचं आहे. एकाग्र करून या मन, आणि जर मन एकाग्र असेल तर बुद्धीसुद्धा तुला नक्कीच साथ देईल, कारण बुद्धी देणे ईश्वराचे ना, ईश्वराचं कार्य आहे, बरोबर की नाही. कारण प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्ष आपल्या अंतरी कोण आहे, तर अंतरीचा अंतरात्मा आहे, सर्व काही पाहत आहे, परंतु प्रत्यक्षात आपला देह अजून अडकलेला आहे, त्या विषय वासनेमध्ये संपूर्णपणे अडकलेला आहे. त्यातून आपल्याला बाहेर बघा प्रत्यक्षपणे काढण्याचं काम, बघा सामर्थ्य पुरवण्याचं कार्य चालूच आहे. विश्वास ठेवणं फक्त गरजेचं आहे. विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.